स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुकींचा तिढा अखेर सुटला आहे. गेल्या 4 वर्षापासून मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका अशा मोठ्या मोठ्या महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या नव्हत्या, ते आता नुकत्याच जाहीर झाल्या आहेत. आता आपण आहोत घाटकोपर प्रभाग क्रमांक 135चे इच्छुक उमेदवार, 125चे उमेदवार सतीश पवार यांच्याकडे. हे यातून इच्छुक आहेत. गेल्या वेळेला हे सक्रिय राजकारणात, सक्रिय समाजकारण करतात. आपण आज इच्छुक आहात, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया विभागामध्ये कशा प्रकारे त्यांनी सेवा केलेली आहे, विभागाची काय कामं केली आहेत आणि पुढे काय करतील. साहेब, Loknirbhidमध्ये स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही प्रभागामध्ये काय काय सामाजिक कामं केली आहेत आणि काय लोकसेवा केलेली आहे?
सामाजिक कामं आणि लोकसेवेची कामं जी आहेत ही वर्षानुवर्ष आपली चालूच आहेत. ओके. तुम्ही जर बघत असाल की रमाबाई कॉलनी आणि नायडू कॉलनी ह्या ठिकाणी आतापर्यंत जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे आपल्या धर्माचे कामं, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे गणपती असो, देवी असो, आंबेडकर जयंती असो, रमाई जयंती असो, ह्या प्रत्येक कार्याला आपला हा पहिल्यापासून म्हणजे 2017च्या नंतर कोरोनाचा 2 वर्षाचा कालावधी जर सोडला तर प्रत्येक वर्षानुवर्षे मी ह्या कामांमध्ये इन्वॉल्ड असतो. प्रत्येक मंडळ असतील, संस्था असतील, ज्या पण कार्यक्रम करतात त्या सगळ्यांना एकत्र घेऊन त्यांना फायनान्शियली सपोर्ट, बाकी दुसरा कुठला सपोर्ट असेल हा वेळोवेळी करत आलेलोच आहे. तसंच सांस्कृतिक कार्यक्रम जर बघितलं झालं तरी महिलांसाठीसुद्धा हळदी कुंकू असो वगैरे जे असे कार्यक्रम आहेत हे आपण वेगळ्या पद्धतीनं घेत आलो, हे सगळ्यांना माहिती आहे आणि 125च्या पूर्ण जनतेला माहिती आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे. प्लस ते झाल्यानंतर मुलांचे जे लहान लहान मुलं आहेत, स्कूलमधले मुलं आहेत, त्या मुलांसाठी वह्या पुस्तकं देणं हे सुद्धा कार्यक्रम होत असतात. ओके. आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं, आता आपल्या प्रभागामध्ये आम्ही सर्व फिरत असतो. फिरत असताना लक्षात आलं म्हणजे गणपती म्हणा किंवा देवी म्हणा ह्या ठिकाणी जात असताना गल्लीबोळातून आम्हाला जावं लागतं. आम्ही सगळे मित्रमंडळी असतो. आम्ही सगळे जात असताना प्रत्येक गल्लीबोळामध्ये अंधार वगैरे वगैरे सगळं होतच होतं. त्याच्यामुळे आम्हाला काय करायला लागायचं, मोबाईल टॉर्चच्या बॅटऱ्या ज्या आहेत त्या लावून आम्हाला चालायला लागायचं. तर हे लक्षात आल्यानंतर आम्ही ते ठरवलं की पर्टिक्युलरली ह्या पूर्ण विभागामध्ये लाईट लागली पाहिजे, जिथं अंधार आहे तिथं उजेड असला पाहिजे. मग आम्ही सुरुवात केली ती की अंधारमुक्त आपला प्रभाग हे आपलं अभियान चालू केलं आणि पूर्ण विभागामध्ये आपण लाईट लावायचं काम चालू केलं. आणि लाईट तर लागल्या लावायचं प्रत्येक ठिकाणी, म्हणजे ज्याची मागणी येईल त्या ठिकाणी आम्ही लाईट लावायचं काम केलं. पूर्ण म्हणजे दिवे असो किंवा वायर असो किंवा MCB button असो, हे सगळं प्रोव्हाइड करून त्या ठिकाणी लाईट लावायचं सुद्धा काम चालू केलं आहे. तर अशा पद्धतीने जी कामं आहेत, आता याच्यामध्ये खरं एक प्रशासकीय कामं म्हणजे जे BMC मार्फत जे कामं मार्गी लागतात, अप्रूव्ड होतात ती कामं आणि बिना प्रशासकीय कामं. आता ही जी झाली ही बिना प्रशासकीय कामं. याच्यामध्ये आपण अजूनही जर ॲड करायचं म्हटलं तर कोण हॉस्पिटलमध्ये असेल, खरंच त्याची बिकट परिस्थिती आहे, तर अशा लोकांनासुद्धा मी भरपूर लोकांना अशी मदत केलेली, याची तर लिस्ट आहे माझ्याकडे. प्लस कोणाचं स्कूलमध्ये ॲडमिशन होत नसेल, ओके, तर जिथे जिथे आपलं प्रस्थ आहे अशा अशा ठिकाणी ते सुद्धा करण्यात आलेले आहेत. म्हणजे अशी जी कामं आहेत ती आपली चालू आहे. ही बिना प्रशासकीय म्हणजे ही तर चला BMCच्या अंडरमध्ये ही कामं येत नाही आहेत, तर ह्या कामांचासुद्धा धडाका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण 125मध्ये वारंवार करत आलेलो आहे. म्हणजे जेव्हापासून मी 1 वर्ष झालं आता या पक्षामध्ये आहेत. पक्षाच्या अगोदर पण मी पूर्ण या कामांमध्ये इन्व्हॉल्ड होतो, पण पक्षामध्ये आल्यानंतरसुद्धा जवळजवळ माझ्याकडे तुम्ही बघालच हे जे बुक आहे, ओके, याच्यामध्ये पूर्ण वर्षाचा कामाचा लेखाजोखा आहे. अराऊंड 100पेक्षा जास्त जी कामं आहेत ती आपण ह्या प्रभागामध्ये केलेली आहेत.
125 प्रभागामध्ये माता रमाबाई आंबेडकर नगर, नायडू कॉलनी असा पूर्ण स्लम एरिया येतो. या प्रभागामध्ये कित्येक वर्षापासून विकासाच्या नावाखाली निधी तर आणला, पण विकास झाला नाही. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून सतीश पवार उमेदवार आहेत. साहेब, तुमचा पूर्ण परिचय सांगा आणि तुम्हाला लोकांनी का मतदान करावं, तुमचं शिक्षण सांगा.
माझा परिचय म्हणजे असा की मी ॲक्च्युली माझा छोटा मोठा बिझनेस आहे, ओके, आणि त्या बिझनेसच्या माध्यमातून माझा उदरनिर्वाह चालतो. आणि पहिल्यापासून माझ्या आईवडिलांनी मला जेव्हापासून जी शिकवण दिलेली आहे की बाळा तू जे कमवशील त्याच्यामधले काही पर्सेंटेज तू गरिबांसाठी वापरले पाहिजे, लोकांसाठी वापरले पाहिजे. तर अशा माध्यमातून मी एक माझा जो पार्ट आहे जो बाजूला काढून मी आता जे तुम्हाला सांगितलं बिना प्रशासकीय कामं जे आता आपण करत आलो ह्या कामांसाठी मी तो वापरत येतो आहे, ओके. आणि राहिली गोष्ट अशी की जर तुम्ही लोकांसाठी करता तर लोक वरचा जो आहे तो तुमच्यासाठी करतो, लोकांची दुवाच तुम्हाला भेटते आणि त्याच्यामधून तुम्ही ऑटोमॅटिक पुढे जाता. तर त्या माध्यमातून आपण सगळे कामं करत आलो आहे. शिक्षण बघा, शिक्षणाचं काही प्रॉब्लेम नाही, शिक्षण काही एवढं महत्त्वाचं नसतं, तुम्हाला जिद्द खूप महत्त्वाची आहे. त्या जिद्दीमध्ये तुम्ही काय करू शकता आणि तुमची नियत ही क्लिअर असली पाहिजे, ओके. हे जर तुमचं सगळं असेल तर तुमची सगळी कामं ऑटोमॅटिक सगळी व्यवस्थित होतात, ओके.
आता जे स्थानिक नगरसेवक होते, 15 वर्ष नगरसेवक म्हणून काढलेले आहे ते सुरेश आवळे, त्यांनी इतर निधी आणला, तो त्याची काय कामं झालीत किंवा काय मग काय झाले नाहीत याच्यावरचा काय आढावा घेतला आहे काय?
ऑफकोर्स 100% का नाही. कसं आहे, ऑफकोर्स जनतेचा पैसा तर आहे आणि या कामाचा आढावा घेतलेला आहे. मी जवळजवळ पूर्ण पहिल्यापासून तर आत्तापर्यंत आपल्या विभागामध्ये जी जी कामं झाली आहेत आणि नाही झाली आहेत, ओके, फिजिकली कामं नाही झाली असं पण खूप मला आढळून आलं. मी स्वतः इन्क्वायरी केलेली आहे. आज माझ्याकडे तुम्ही बघाल तर पूर्ण पेपर पण आहेत आणि हे जे आहे याच्यामध्ये फिजिकली कामं झालेली नाही आहेत, परंतु प्रशासनाकडून पैसे ऑलरेडी आलेले आहेत, पण कामं झालेली नाही आहेत, असं भरपूर ठिकाणी आहे. आणि हे तर मी आता जनतेपुढे आणणारच आहे आणि जनतेला हे सांगणारच आहे. आता आपण आलो आहे, याच्या अगोदर होतो बिना प्रशासकीय कामांकडे, आता आपण प्रशासकीय कामांकडे. तर मी काय करणार आहे पुढे मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, इथून पाठीमागे ज्यांनी ज्यांनी कोणी असं काम केलं असेल की BMCमधून काम अप्रूव्ह करून आणलं आहे, BMCमधून पैसा पण केला, पण फिजिकली काम झालेलं नाही आहे, असं भरपूर ठिकाणी पाहायला मिळतं आहे आपल्याला, नाही असं नाही. मी काही काही एरियामध्ये जाऊन त्यांना दाखवलं पण की बाबा हे बघा तुमची कामं इथून अप्रूव्ह होऊन आलं होतं, ह्या ह्या तारखेला इथं काम झालं आहे का? लोकं बोलले नाही झालं आहे. मग तो पैसा गेला कुठे? प्लस मी त्याच्यामध्ये अजूनही हे अजून त्याच्याही पुढे अजून एक अशी पण एक बघितलेलं आहे भरपूर ठिकाणी काम जे झालं आहे लादीकरणाचं काम, ओके, लादीकरणाचं काम झालं आहे जवळजवळ 2000 स्क्वेअर फीटाचं मंजूर होऊन आलं आहे. मी लोकांना तिथे बोलून लोकांना दाखवून पार लाद्या मोजून काम झालेलं आहे, नाही असं नाही, लाद्या मोजून, पण त्याच्यामध्ये असं दिसलं आहे की काम झालं आहे 300-400 स्क्वेअर फुटाचं, पण पैसा आला आहे गव्हर्नमेंटकडून 2000 स्क्वेअर फुटाचा. तर हेही मी लोकांच्या लक्षात आणून दिलं आहे आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या लोकांच्या जिथे जिथे कामं झालेली नाही आहेत पण पैसा निघाला आहे त्याचेही डॉक्युमेंट्स प्रूफ माझ्याकडे आहे, तेही मी लोकांकडे जाऊन दाखवणार आहे. पण ठीक आहे, ते दाखवण्यापेक्षा मी काय करणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. मी आज चाळीमध्ये स्लम एरियामध्ये जर तुम्ही आज बघितलं तर मी जे पण फिरतो आहे, गटर, ओके, आणि वॉटर मीटर म्हणजे लाईट आणि तुमचे नाले आणि पाणी याची समस्या अजूनही खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, म्हणजे आहेच खूप मोठ्या प्रमाणात. आम्ही फिरताना चाळीमधून, आज पावसाचे दिवस नाही पण चाळीमधून जर फिरतोय ना तर चाळीमधून फिरत असताना सुद्धा पाणी आहे. आम्हाला कधी कधी उड्या मारून जावं लागतात, का तर पाणी आहे, हे होईल, तर अशी सुद्धा परिस्थिती आहे. पण ज्यावेळेस मी निवडून येईल, फिजिकली काम म्हणजे काम, त्याच्यामध्ये कागदावरती काम आणि काम नाही असं होणारच नाही, कधीच होणार नाही आणि ते मी करणार नाही आणि ते माझ्या रक्तातही नाही. ओके, आज हे सगळं होताना बघतोय, दिसतंय, तर ते कोणाची अशी समस्या येणारच नाही. गटाराची जी समस्या आहे, लादीकरणाची जी समस्या आहे, ही कोणाचीच येणार नाही. प्रॉपर काम म्हणजे ज्याचा काम वरून फंड आणायचा काम आपलं, लोकांची जी काम आहे, जिथं जे काम असेल ते मी पूर्ण करायचा प्रयत्न करणार. प्रयत्न तर सोडून द्या, करणारच. बायचान्स कधी जरी अशी वेळ आली कोणाचा अर्जन्सी फंड वरून येत नाही आहे, त्यावेळेस मी माझे वैयक्तिक पैसे लावून ते काम करेल, पण करेलच, ही एक डोक्यामध्ये संकल्पना ठेवून तर चाललेलोच आहे. पाण्याच्या संदर्भामध्ये जे आहे, लोकांना भरपूर लोकांना असं आहे की टॅप मारून पाणी दिलं आहे आणि पूर्वीचे जे लोक आहेत ते अजूनही म्हणजे 15 वर्षापूर्वी जे टॅप मारलेले तर अजूनही त्याच टॅपच्या नावाखाली इलेक्शन लढवायचं चाललं आहे की टॅप मारून दिलं. मी तर काय म्हणतो, हा टॅप मारले आणि हे इलिगली काम केलं ना, हे तर चुकीचं आहे, हे करायलाच नाही पाहिजे. पहिली गोष्ट लिगली हक्काचं पाणी पाहिजे. उद्या लोकांना कोणीही त्या पाण्यावरती ब्लॅकमेल करता कामा नये. खुद्द सतीश पवार जरी असेल आणि मी जरी पाण्याचं जरी काम कोणाचं जरी केलं तर उद्या त्या पाण्याच्या कामासाठी मी त्यांना ब्लॅकमेल करू शकत नाही. आता ब्लॅकमेल होतं आहे, ब्लॅकमेल इन the sense असं होतं आहे की आपला तो कॅम्प परिसर आहे, तुम्ही बघत असाल, त्या कॅम्प परिसरामध्ये लोकांना सांगितलं जातं आहे तुम्ही जर माझ्या पाठीमागं नाही उभं राहिला तर मी ते तुमचे पाण्याचे नळ कट करून टाकणार. कशासाठी हे, कशासाठी? आज तुम्ही त्यांना आणि वरून टॅप मारायचे त्यांच्याकडून पैसे पण घेतले जातात. मी तर असं ऐकलं आहे, मला तर लोकं सांगतात, तिथलेच लोकं सांगतात की 30-30 आणि 40-40 हजार रुपये पाण्याचे टॅप मारायचे पैसे घेतले जातात. हे कोणासाठी, कशासाठी हे पैसे घेतले जातात? पाणी गव्हर्नमेंटचं आहे, सगळं पाणी फुकट आहे आणि तुम्ही पैसे कशासाठी 30-30 40-40 हजार रुपये जर टॅप मारून जर पैसे तुम्ही घेतात तर तुम्ही त्या सोसायटीला 40 हजारामध्ये लिगली पाणी भेटतंय, लिगली पाणी भेटतंय. तर हा जो आहे, मी निवडून आल्यानंतर हा जो पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे जनतेचा, हा लिगली करणार आहे. पूर्ण पूर्ण पाणी सगळ्यांना ज्याचा ज्याचा आहे लिगली ठीक आहे. पाण्याचं जे काय बिल येतं गव्हर्नमेंटचं ते तर काय प्रत्येकाला छोटं मोठं जे असतं ते भरावंच लागेल, पण हे जे आहे पाणी मी त्यांना सगळ्यांना लिगली करून देणार आहेत. ज्यावेळेस पाणी तुम्ही लिगली करून देता त्यावेळेस पाण्याची बिलची पावती पण तुमच्याकडे येते, म्हणजे तुमच्याकडे एव्हिडन्स, तुमच्या घराचा एव्हिडन्स अजून एक वाढला जातो. तर हेही लोकांसाठी मी करून देणार आहे.
आरोग्य सेवेचं झालं तर एक 5 माळ्याचं हॉस्पिटल प्रस्तावित होतं, याच्या देखील मोठा गवगवा झाला. त्या हॉस्पिटलचं पुढे काय झालं?
आताच बघा कसं आहे, मी पण ऐकलेलं आहे, ओके, नारळ फुटलेले आहेत, एक एक दोन दोन वेळा हॉस्पिटलचे नारळ फुटलेले आहेत आणि ते हॉस्पिटल आपल्या इथं गरज तर आहे, सर्वसामान्य लोक आहेत, गरीब लोक आहेत, छोटी मोठी लोक, ऑफकोर्स 100% हॉस्पिटलची गरज आहे. परंतु ते इतर लोकप्रतिनिधींनी जे हॉस्पिटलचे नारळ बिरळ फोडले, काय माहीत नाही आता त्यांनी काय केलं आणि का नाही ते हॉस्पिटल झालं.
तुम्ही नगरसेवक झाल्यावरती ह्यांनी जो काय काळा बाजार केला आहे ह्याच्यावरती प्रकाश टाकणार काय?
ऑफकोर्स जर गव्हर्नमेंटचा पैसा आहे, गव्हर्नमेंटचा पैसा म्हणजे लोकांचा पैसा आहे, लोकांचा पैसा जर लोकांसाठी जर उपयोगी पडत नसेल, ओके, आणि तो पैसा गेला कुठे? आज मी ते तुम्हाला मगाशी पण सांगितलं ना की माझ्याकडे डॉक्युमेंट्स पण आहेत की प्रशासनाने ऑलरेडी तुमच्याकडे कामासाठी PO काढलेले आहेत, त्याची कामं पण झालेली आहेत, परंतु फिजिकली कामं नाही झाली, पैशा डॉक्युमेंटमध्ये कामं झाली आहेत. हे तर ऑफकोर्स हे बाहेर निघणारच, का नाही निघणार, आणि हे काढायलाच पाहिजे. आणि हॉस्पिटलचं मगाशी तुम्ही उल्लेख केला, हॉस्पिटल ही चांगली गोष्ट आहे, हे झालंच पाहिजे. नारळ फोडूनसुद्धा हॉस्पिटल होत नाही आहे म्हणजे का, त्याचीसुद्धा मी चौकशी करणार आहे. आणि जर ते हॉस्पिटल खरंच ते खोटे नारळ फोडले, हॉस्पिटल होणार होतं की नाही होणार होतं ते माहीत नाही, त्याची जेव्हा आपण ते इन्क्वायरी करू की लोकांना फसवण्याचं काम केलं आहे नारळ फोडून, किंवा खरंच हॉस्पिटल होतं की त्याच्यामध्ये काही सेटलमेंट करून हॉस्पिटल दुसरीकडे पाठवलं की काय, त्याचीही मी इन्क्वायरी करणार आहे. आणि ते हॉस्पिटल जर खरंच इथं जर असेल तर तेही आणायचा मी प्रयत्न करणार आहे.
खोटी नाटं बिलं, कागदोपत्री घोडे नाचून खोटी नाटी बिलं काढलेत असा यांचा एक आरोप आहे. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये एंट्री पॉईंटला बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला ब्रिज झाला आहे, वर ब्रिज झाला आहे. त्या ब्रिज असं होतं की ते ह्याच्या करून तुम्हाला ते प्लॅनमध्ये असं होतं की वल्लभबागपासून फ्री ॲक्सेस होता. याचं श्रेय सगळं स्थानिक नगरसेवकांनी घेतलेलं आहे. मग ह्याची जबाबदारी त्यांनीच घ्यायला पाहिजे. हा ब्रिज झाला नाही ह्याला कारण काय असावं?
कसं आहे, मी जेव्हा लोकांमध्ये फिरतो, चांगले चांगले लोकं भेटतात मला, नाही असं नाही, ज्यांना अभ्यास आहे तीही लोकं मला भेटतात, तेही मला सांगितलं आणि मला ह्या गोष्टीची कल्पना आहेच आणि होतीच. आता तो ब्रिज जर म्हटलं तर आपला वल्लभबाग लेनचा जो जो रोड आहे तो तिथून सरळ ब्रिज होता पहिला शहीद स्मारकपर्यंत. त्या गोष्टी जर तो तिथून जर ब्रिज जर झाला असता ना तर ते खरंच काम चांगलं झालं असतं. चांगलं काम याच्यासाठी, पहिली गोष्ट आज आपल्या माता रमाबाई आंबेडकर नगराचं जे बाळासाहेबांचा जो पुतळा आहे त्यांचा जो फेस जो आहे हायवेवरून येता जाता सगळ्यांना दिसत होता. तो ब्रिज टाकल्यानंतर हे सगळं बंद झालं, म्हणजे रमाबाईचा फेस झाकलं गेलं, पहिली गोष्ट ही. ओके. दुसरी गोष्ट, येण्या जाण्याचा जो त्रास आहे रमाबाईंना, जरी तो ब्रिज झाला आहे त्याला येण्यासाठी ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुम्ही डायरेक्टली तिथं एक्सेस होऊन तुम्ही पेट्रोल पंपाच्या तिथून तुम्ही स्टेशनला येऊ शकता, ओके, हे ठीक आहे. परंतु जायचं काय, जायला तुम्हाला रस्ताच नाही आहे. शेवटी तुम्हाला तेच करायचं आहे जे पूर्वी करत होता, म्हणजे तुम्हाला परत डेपोकडून जे जाणं आहे किंवा त्या डेपोच्या ब्रिज खालून तुम्हाला युटर्न मारणं आहे हेही. पण हा जो ब्रिज आहे आता तिथे भरपूर साऱ्या लोकांनी बॅनर लावलेत की हा ब्रिज आम्ही बनवला, मग ही खोटी कामं तुम्ही केली हे तुम्ही सिद्ध करताय. जर शहीद स्मारकच्या इथे जर हा ब्रिज झाला असता तर एक्सेस रमाबाईसाठी खूप चांगला होता, येण्यासाठी पण आणि जाण्यासाठी पण.
पंतनगर फ्री झालं असतं.
ऑफकोर्स दोन्ही साईडनं हा एक्सेस खूप चांगला होता, परंतु तो ते ते तुम्ही तिथून उचलून पाठीमागं टाकायचं कारण काय? जर तुम्ही बोलतायत की हे आम्ही केलं, जर तुम्ही केलं असेल तर हे खोटं काम तुम्ही केलं हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं, ओके. मग हे खोटं काम करण्याचा तुमचा उद्देश काय होता, तुमचा हेतू काय होता? आज पोलीस कोर्ट, आता मी स्वतः तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे डॉक्युमेंट्स पण आहेत. मी स्वतः रेल्वे पोलीस वसाहतीचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा मी पाठपुरावा करून मी माझ्या पद्धतीनं जे करायचं काम, आज घाटकोपर रमाबाई कॉलनीमधून तुम्हाला स्टेशनला यायला हे नाही आहे, पोलिसांनी तो रस्ता तर बंद केला आहे. ओके, तर हां, मग तुम्हाला येण्यासाठी रस्ता नाहीच आहे, उद्या ते भिंदही मारू शकतात.
भविष्यात भिंत पण घालू शकतात,
तर मी निवडून आल्यानंतर मी हे पहिलं काम करणार आहे. मी आदित्य साहेब, उद्धव साहेब यांच्यापर्यंत, आज आदित्य साहेब जे आहेत ना, रेल्वे पोलीस वसाहतीमधील लोकांच्या घरांसाठी सुद्धा भांडतायत.
मूळ प्लॅन लावायसाठी प्रयत्न करणार, ब्रिजचा जो मूळ ढाचा होता तो ढाचा बांधण्यासाठी प्रयत्न करणार.
ओके, हो, ढाचा बांधण्यासाठी नाही, मी आदित्य साहेब आता तुम्हाला सांगितलं की रेल्वे पोलीस वसाहतीसाठी त्यांना हक्काची घरं मिळण्यासाठी आदित्य साहेब प्रयत्न करतायत. आपल्या घाटकोपरचाही प्रोजेक्ट त्यांच्याकडे गेलेला आहे की इथे ह्या पोलिसांना घरं मिळाली पाहिजे. मी तसंही एक रिक्वेस्ट करणार आहे त्यांना की आपला जो हा रोड आहे पोलीस क्वार्टर्समधून तेवढाच पट्टा आहे फक्त ह्या आडव्या रोडपर्यंत, हा जवळजवळ मला तरी वाटतं एक 100 मीटरचा सुद्धा नाही आहे, ऑलमोस्ट 100 मीटरपेक्षा कमी आहे, 50 का 60 मीटर असेल तेवढा रोडचा जो ॲक्सेस आहे तो पोलिसांकडून हस्तांतरित करून रमाबाईतील लोकांना येण्या जाण्यासाठी रस्ता करून देणे ही एक
म्हणजे आता हा तुम्ही पर्याय काढला, मूळ समस्यावरती त्याच्यावरती समस्या निर्माण करण्यासाठी हा पर्याय काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले होते, राजकारणात राजकारण या विषयाकडे सुशिक्षित लोकांनी अजिबात दुर्लक्ष करू नये, अन्यथा अशिक्षित लोक लोकांच्या डोक्यावरती राज्य करतील. आता तेच बघायला मिळते आपल्याला. तो हवेचा जो ब्रिज आहे, पवारसाहेबांनी जो सांगितला विषय, तो ॲक्सेस झाला असता तर रमाबाई आंबेडकरमधील सर्व रहिवाशांना पंतनगर स्टेशन यासाठी फ्री ॲक्सेस मिळाला असता. आता त्याच्यावरती तुम्ही निवडून आल्यानंतर करायला आम्ही आशा बाळगतो. सामाजिक कामं काय करणार, त्यामध्ये लोकांच्या मूलभूत नागरी हक्कासाठी किंवा जसं कामराजनगरमध्ये झालं की प्रोजेक्ट MMR SRA आणि MMRDच्या माध्यमातून असा एखादा प्रोजेक्ट राबवायची इच्छा आहे?
प्रोजेक्ट राबवायची इच्छा ऑफकोर्स प्रोजेक्ट तर झालाच पाहिजे, नाही असं नाही. लोकांना घरं तर भेटलीच पाहिजे. आज लोकं जी आहेत 10 बाय 10च्या रूममध्ये राहतात झोपडपट्टीच्या, त्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळाली पाहिजे. आज 10 बाय 10चं खाली आणि वर, ओके, आता प्रोजेक्ट तर चालूच आहे, नाही असं नाही, म्हणजे त्याची खुनखुन तर चालू आहे भरपूर ठिकाणी, त्याचे रजिस्ट्रेशन पण झालेत, डॉक्युमेंट्स पण बनवलेत लोकांनी, परंतु ऑफकोर्स झालं पाहिजे, सुखसुविधा ह्या भेटल्याच पाहिजे, बिल्डिंगमध्ये घरं भेटली पाहिजे, टाउनशिप तर झालीच पाहिजे. आज रमाबाईसारख्या ठिकाणी आज एवढा मोठा भूखंड आहे, अशा ठिकाणी तर मी जर निवडून जर आलोच तर पहिली गोष्ट माझा हा कल लोकांकडेच असणार आहे, जनतेकडे असणार आहे. जनतेच्या जे हक्काचं आहे ते जनतेला भेटलंच पाहिजे, याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे दुमत नाही आणि डाऊट नाही.
जनते कोणी असो, मी सांगत नाही की राजकारणी हा कोणी असो, प्रत्येकजण असो किंवा आपापल्या सोसायटीचा लीडर असो किंवा संस्थेचा लीडर असो, कोणी असो, ह्या लोकांनी आपल्या लोकांचा जो नका तुम्ही काही त्यांना एक्स्ट्रा देऊ, काही गरज नाही त्याची, पण जे त्यांच्या हक्काचं आहे ना हे ताबडतोब त्यांना मिळून दिलंच पाहिजे. आज त्यांच्या हक्काचं चांगले राहणं हे त्यांच्या हक्काचं आहे, प्रत्येकाच्या हक्काचं, तुमच्या आमच्या हक्काचं आहे. गटारामध्ये न राहणं हे प्रत्येकाच्या हक्काचं आहे. हे जी चांगली टाउनशिप बांधून त्यांना व्यवस्थित एरिया दिला पाहिजे, ह्या गोष्टीकडे सुद्धा मी प्रॉपर लक्ष देणार आहेत. आणि रमाबाईमधला माणूस जो आहे, आज भरपूर सारे ज्याच्याकडे जो पैसा येतो तो रमाबाई सोडून बाहेर राहायला जातो. ओके, हे का चित्र असं होतं आहे? रमाबाई एवढा चांगला एरिया आहे, एवढं सगळं हे स्टेशन घाटकोपरच्या जवळ, आज Ghatkopar heart of the city आहे, हार्ट ऑफ the Mumbai आहे आज घाटकोपर. तर मग हे का असं होतं आहे, लोकं का लांब लांब राहायला जातात, त्याचं रिझन काय आहे? अरे रमाबाई, मग त्यापेक्षा लोकांनी बाहेर जाण्यापेक्षा रमाबाईच अशी डेव्हलप करा ना की बाहेरची लोकं रमाबाईत राहायला आली पाहिजे. ओके, तर ह्या अशा गोष्टीकडं सुद्धा मी जर मला जो चान्स मिळाला तर ह्या गोष्टीकडं सुद्धा मी प्रॉपर लक्ष देणार आहे.
लोकांना काय आवाहन कराल की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून इच्छुक उमेदवार आहोत आणि मला मतदान करा, काय आवाहन कराल?
ऑफकोर्स 100% बघा, ही मुंबई आहे, बाळासाहेबांनी भरपूर वर्ष सांभाळली. आज जवळजवळ एवढे वर्ष बाळासाहेबांनी मुंबई सांभाळली आणि प्रॉपर व्यवस्थित चालू आहे. आज मी मुंबई सोडून द्या, मुंबईच्या बाहेर मी भरपूर साऱ्या शहरामध्ये फिरतो माझ्या व्यवसायाच्या याच्यामुळे, तर मुंबईसारखं कुठंच नाही आहे. एवढं पॉप्युलेशन आहे आणि एवढी प्रॉपर सिस्टम आहे, अशी बाहेर बहुतेक ठिकाणी नाही आहे. ओके, हे आणि तिकडची लोकंसुद्धा सांगतात, आज बाहेरची लोकंसुद्धा इथे येतात, तेही आमच्याबरोबर हेच डिस्कस करतात. तर हे एकदम चांगल्या पद्धतीने ही शिवसेना ह्या पक्षाने मुंबई सांभाळली आहे. आत्तापर्यंत सगळी कामं मुंबईमध्ये एकदम व्यवस्थित होत आहेत. मराठी माणूस पहिली गोष्ट आपण आपल्या हक्काचे आहोत, मराठी माणसांना सुद्धा प्रॉपर सांभाळून ठेवलेलं आहे उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांनी. आणि आताही महानगरपालिकेमध्ये सरळ सरळ क्लिअरली ओपन केलेलं आहे की हा महापौर जो आहे मुंबईचा हा मराठीच असणार आहे. हे शिवसेनेचं विजन आहे क्लिअरली. तरी मी लोकांना हेच आवाहन करेल, 125 तर आहेच, पण 125च्या व्यतिरिक्त पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाला मतदान करून मुंबई मराठीपासून माणसापासून दूर गेली नाही पाहिजे असा एक संकल्प बाळगावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
106 हुतात्मे देऊन मुंबई शाबूत ठेवली आहे. जे मुंबईपासून तोडण्याचे जे स्वप्न बघत आहेत त्यांच्या स्वप्नाला यावेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पुरून उरेल असं एकंदरीत चित्र दिसते. कॅमेरामन जावेद शेखसह ज्ञानदेव सुतार, मुंबई.